भैरवनाथाच्या नावानं चांगभलं. मंडळी नमस्कार. आज आपण आलो आहोत बगाड यात्रेला. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन येथे दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी बावधन गावाची बगाड यात्रा भरत असते. महाराष्ट्रामध्ये बावधनचे बगाड हे सर्वाधिक प्रसिद्ध आहे. 350 वर्षाची परंपरा असलेली बावधन येथील ऐतिहासिक व पारंपरिक बगाड यात्रा होळी पौर्णिमेपासून यात्रेला सुरुवात होत असते. होळी पौर्णिमेच्या दिवशी बावधनचा बगाड्या कोण हे ठरले जाते. बावधनचा बगाड्या हा ज्या माणसाचा नवस पूर्ण झाला आहे अशाच माणसावर तो कौल येत असतो. डाव्या बाजूला 5 कौल आणि उजव्या बाजूला 5 कौल, म्हणजेच उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला गहू असतात. प्रत्येक नवसपूर्ती व्यक्तीच्या नावाने गहू गाभाऱ्यामध्ये लावले जातात. उजव्या बाजूला जो गहू पडेल तो बगाड्या म्हणून निवडला जातो. या बगाड यात्रेसाठी फक्त खिल्लार गाय या उपजातीच्या पोटी जन्माला येणारे खिल्लार बैलच वापरण्याची प्रथा आहे. बावधनमधील प्रत्येक घरामध्ये एकतरी धिप्पाड खिल्लार बैल सांभाळलेला दिसतो. याचे प्रमुख कारण म्हणजे बगाड यात्रा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक ही यात्रा पाहण्यासाठी येत असतात. हे बगाड पहाटे सोमेश्वर मंदिराच्या दिशेने निघते. तेथे बगाड बगाड्याचा मान असणारे मानकरी यांच्या हस्ते विधिवत पूजा होऊन बगाडाला प्रारंभ होतो. बगाड म्हणजे नक्की काय? थोडक्यात सांगायचं झालं तर बगाड म्हणजे बैलांनी ओढला जाणारा गाडा. बगाडाचे वजन 2 ते 3 टन इतके असते. बगाडाला दगडाची चाके, दगडी चाकावर कणा, कण्यावरती बूट, बुट्यावरती साठी, साठीवरती वाघ, वाघावरती खांब, खांबावरती शीड, शिडाला टांगलेला नवसाचा बगाड असतो. बगाड हे खिल्लार बैलांच्या साह्याने ओढले जाते. 6 बैलजोड्या या बगाडाला जुंपलेल्या असतात. घरच्या दावणीला शांत असलेला बैल काशीनाथाचं चांगभलं ही गर्जना ऐकताच बैल आपल्या मोठ्या ताकदीसह हवेत झेप घ्यायला तयार होतो. बगाड म्हणजे साक्षात शंकर स्वरूप भैरवनाथाचा रथ. शंकराचं आसन व्याघ्रासन असतं, म्हणून या रथावरील महत्त्वाच्या लाकडाला पुढच्या बाजूला वाघाचं तोंड कोरलेलं असतं. साक्षात शंकर स्वरूप भैरवनाथ या व्याघ्रासनावर बसून येतात अशी लोकांची मान्यता आहे. बगाडाचा गाडा तयार करायला 8 ते 10 दिवस आधी काम चालू केले जाते आणि रात्रंदिवस हे काम करून गाडा पूर्ण केला जातो. बगाडाचा गाडा हा संपूर्णपणे बाबळीच्या लाकडापासून तयार केला जातो. लोखंडाचा कोणताच भाग वापरला जात नाही.
आळदांडी तेवढी फक्त चंदनाची असते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दरवर्षी हे साहित्य बनवलं जात नाही, तर यात्रा संपन्न झाल्यानंतर हे साहित्य एका विहिरीत ठेवले जाते. भैरवनाथाच्या नावानं चांगभलच्या निनादाने संपूर्ण परिसर दुमदुमला होता.
गावातील एकोपा आणि देवावरील श्रद्धा अशी ही बावधनची बगाड यात्रा संस्कृती आणि परंपरेचे दर्शन घडवून देणारी यात्रा आहे. धन्यवाद.